आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीर तालुक्यातील शंभर कोटी गौण खनिज उत्खनन घोटाळ्याची चौकशी करा. सोमनाथपुरातील गायरान जमिनी भूमाफियानी ताब्यात घेऊन या जमिनी काडीमोल घेऊन करोडो रुपयाची माया जमा केली याची चौकशी करा. उदगीर तालुक्यामध्ये गेल्या तीन वर्षापासून जे नेमबाय उत्खनन झाले, नेमबाय वाळू वाहतूक झाली, या जबाबदार असणाऱ्या तत्कालीन तहसीलदार गोरे, मंडळाधिकारी हिवरे, जाधव, तलाठी कांबळे यांच्या तीन वर्षाच्या कारभाराची व त्यांच्या करोडोच्या मालमत्तेची सीआयडी मार्फत चौकशी करा. त्यांच्यावर मोका अंतर्गत गुन्हे दाखल करा. उदगीरमध्ये गेल्या आठ ते नऊ महिन्यापासून आंदोलन चालू असताना याची दखल का घेतली नाही याची चौकशी करा. अशा विविध मागण्यासाठी आता उदगीर बरोबर छत्रपती संभाजीनगर येथे विविध आंदोलने, आमरण उपोषण व आत्मदहनाचा इशारा देण्यात असल्याचे निवेदन बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, संजय राठोड, लक्ष्मण आडे यांच्या शिष्टमंडळाने दिले आहे.
जय हिंद. मी बहुजन विकास अभियानाचा प्रमुख संजय कुमार, आमचे सहकारी आंदोलनकर्ते मानसिंग पवार, संजय राठोड, लक्ष्मण आडे, आम्ही सर्वजण आज या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झालो आहोत. विभागीय आयुक्त साहेबांना निवेदन द्यावं. उदगीर बरोबर संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही आंदोलन करणार आहोत. त्याची पूर्वकल्पना द्याव्यासाठी आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झालो आहोत. आमची मागणी आहे, गेल्या आठ ते नऊ महिन्यापासून आम्ही उदगीरमध्ये उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोमनाथपूर येथील सर्वे नंबर एकोणसाठ, सर्वे नंबर सदोतीस या जमिनी गायरान जमिनी असताना भूमाफियाने तेथील शेतकऱ्यांना पैशाचा आमिष दाखवून, घराघरामध्ये भांडणं लावून, धमकी दाखवून लोकांना जमीन विकत घेण्याचं काम ते करतायत. काही काही लोकांच्या तर काडीमोल जमीन ते विकत घेतल्या आहेत आणि ह्या जमिनी परत घ्या. ह्या जमिनीवर त्यांनी नेमकं प्लॉटिंग टाकली. नगराच्या जगाचा लेआउट नाही, कोणतीच परमिशन नाही, तरी यांनी लेआउट न टाकता प्लॉटिंग कुण्या नियमाने केली? ह्या जमिनी तात्काळ परत घ्या, ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. आम्ही आंदोलन करत असताना उदगीरमध्ये आजपर्यंत न्याय मिळाला नाही. तसेच गेल्या तीन वर्षापासून तत्कालीन तहसीलदार गोरे असतील, मंडळाधिकारी हिवरे, जाधव, तलाठी बाबासाहेब कांबळे यांच्या तीन वर्षाच्या कारकिर्दीमधील संपूर्ण कारवाई चौकशी करा, त्यांच्यावर मोका गुन्हे गुन्हे दाखल करा, ही मागणी बहुजन विकास अभियानची आहे. तसेच गेल्या तीन तीन वर्षापासून उदगीर शहरामध्ये, उदगीर तालुक्यामध्ये नियमबाह्य वाळू वाहतूक होत आहे. जवळपास पंचवीस ते तीस टिप्पर खुलेआमपणे उदगीरमध्ये फिरत आहेत. अधिकाऱ्यांना मॅनेज करून रॉयल्टी न भरता ते अवैध वाळू वाहतूक करतायत, यांच्यावर कारवाई करा, अशा रास्त मागण्या घेऊन बहुजन विकास अभियान सातत्याने लढत असताना तिथे न्याय मिळाला नाही.
उदगीरमध्ये न्याय मिळाला नाही. आम्ही अनेक आंदोलन केले, आम्ही फाशी आंदोलन केलं, डंका आंदोलन केलं, मूक सत्याग्रह केलं, अंध सत्याग्रह केलं, निदर्शनं केले, दोन वेळा अमर उपोषण झाली, कार्यकर्त्याची प्रकृती खालावली, तरी याची दखल शासनाने घेतली नाही. म्हणून आता आपण आम्हाला छत्रपती संभाजीनगरमध्ये न्याय मिळेल ह्या हेतून या ठिकाणी आलो. आता आम्ही या ठिकाणी येत्या पंधरा ते वीस दिवसानंतर बहुजन विकास अभियानच्या वतीने आम्ही सर्वजण प्रचंड असे अमर उपोषण, मूक सत्याग्रह, लाटणे सत्याग्रह व शेवटी न्यायच नाही मिळाला तर आत्मदाहाचा मार्ग आम्ही हाती घेणार आहोत. हे सरळशीर मार्गाने आम्ही सांगणार आहोत. यासाठी आम्ही ठिकाणी आलो आहोत. माननीय विभागीय आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये उदगीर बरोबर औरंगाबादमध्ये देखील मोठं आंदोलन उभं करण्याचं सांगितलं. जय हिंद.